हाय, हॅलो, नमस्कार. मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तिथे पाहू शकता दुपारचं वेळ झालेला आहे. माझे सर्व कामे आवरलेली आहेत आणि आता इथे मी खिचडी फ्राय करायला घेतलेली आहे, कारण उपवास पकडलेला आहे. तर दुपारचं आम्ही दोनच्या नंतर जेवण करतो. तर सकाळचं सगळं आले, मुले स्कूलला वगैरे गेलेली आहे. तर इथे मी खिचडी बनवते मस्तपैकी. आता खिचडी बनवत आहे.
एकदम खूप मस्त अशी खिचडी तयार झाली.
मला हिरवी मिरची टाकून आणि शेंगदाणे थोडेसे ओबडधोबड वाटून खूप छान आवडते.
थोडीशी हिरवी मिरची टाकलेली मला खूप आवडायची.
गावच्यासारखी पद्धतीने करते मी. एकदम मस्त अशी खिचडी होते आणि लिंबू टाकून खूप आवडते.
तर चला, उरकते पटकन.
चला तर पटकन जेवण करते आणि त्यानंतर मग आपल्याला पूजेची तयारी करायची आहे.
छान आपली खिचडी तयार झालेली आहे.
तर इथे पाहू शकता, ही पूजेसाठी मी साहित्य घेतलेलं आहे, सर्व आहे. इथे जी पाने आहेत त्याचं एक मस्त मी डेकोरेशन करणार आहे देवीसाठी. तर हे पूर्ण डेकोरेशन तुम्हाला पूर्ण दाखवते. त्या अगोदर मी माझी साडी आहे ती साडी आजही घालणार आहे. थोडे ग्रीन कलर मिक्स आहे आणि त्यावर ही ज्वेलरी घालणार आहे. तर पूर्ण लुक तुम्हाला झाल्यावर दाखवते. तिथे पाहू शकता अशा पद्धतीने माझी आता साडी पण घालून झालेली आहे. एकदम छान मस्त ही साडी चोपून बसते. ही माझ्या सासूबाईंनी मला घेतलेली साडी आहे, ते पाहू शकता. चला तर आता मी इथे तुम्हाला जे देवीसाठी जे बॅक बॅक साईडने जे डेकोरेशन करणार आहे ते कसे करायचे हे दाखवते. त्यासाठी इथे एक मी पुठ्ठा घेतलेला आहे आणि तो असा अर्धा गोलाकार म्हणजे हाफ सर्कल करणार आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने हाफ सर्कल केलेला आहे आणि त्यावर आता एक एक जे पानं आहेत, आंब्याची जी डाळी आहे त्याची एक एक पानं घेणार आहे आणि अष्टरचे एक एक फूल आहे ते घेणार आहे. फुलं वेगवेगळ्या कलरचे आहेत, तर ती अशी सेलो टेप आहेत आणि फिक्स करणार आहे. एकदम मस्त आणि छान होतात डेकोरेशनसाठी आणि एकदम छान उठून असं देवीच्या बॅक साईडने दिसेल. तर एक एक आता हे पूर्ण सर्कल हाफ सर्कल आहे पूर्ण मी स्टेपलने आणि पानाच्या आणि फुलांच्या साहाय्याने छान डेकोरेशन करणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो कोणी पहिल्यांदा पाहत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. चला तर हे पटापटा मी हे डेकोरेशन करून घेते आणि पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने हे होते. तर आमची सानिका इथे माझ्या शेजारी बसलेली आहे, तिला मी दाखवत आहे की अशा पद्धतीने आपण हे छानसं डेकोरेशन करू. तर तिला पण हे पाहायला वेगळं वाटतं, ती माझ्या शेजारीच बसलेली आहे.
तर अष्टरचे वेगवेगळे कलर आहेत ती आणलेले आणि आंब्याचे डहाळे आणलेले आहे, जी पानं भेटतात आपल्याला एकदम ते सगळे वेगवेगळ्या फळांची जी पाने असतात त्यामधलीच काढलेली मोठी मोठी पानं मी निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतरच अशी वापरणार आहे. तर पाहू शकता स्टेपलच्या मदतीने एकदम फिट करायचे आहे, चांगले स्टेपल मारायचे जेणेकरून ती पाने पडणार नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने सगळं डेकोरेशन लावून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने हे हाफ सर्कल तयार होईल. तर इथे पाहू शकता हे हाफ सर्कल आपलं तयार झालेलं आहे.
मस्तपैकी झालेले. आता आपण सगळं डेकोरेशन केलं की मग दाखवू कसे छान असे मस्त केलंय फ्लावर्स आम्ही.
तर इथे पाहू शकता आता माझी पूजा सर्व पूर्ण पूजा मांडून झालेली आहे आणि आता त्यानंतर मला तुम्हाला दाखवायचं आहे की कशा पद्धतीने बॅक साईडने किती छान मस्त असे वेगवेगळे फुले मी यूज केलेली आहे. अष्टरची थोडी आहे, झेंडूची वगैरे आहे. तर आता पूजा वगैरे देवीची मांडून झालेली आहे, मस्त डेकोरेशन केलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर संध्याकाळचा टाईम व्हायला लागलेला आहे, तर अगोदर मी पटापट स्वयंपाक आवरून घेते आणि त्यानंतर मग मला कथा वाचायची आहे देवीची आणि त्यानंतर आरती पण करायची आहे. चला तर आता हा व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू करते. चला तर पूजा तर मांडून झाली आहे, तर सर्वात अगोदर मी आता स्वयंपाक करून घेते, कारण आमच्या दोघांनी पण उपवास पकडला आहे. सानूच्या पप्पांनी निरंकार उपवास धरलेला आहे. तिथे पाहू शकता कुकर झालेले आहेत, भात लावलेला आहे आणि थोडीशी डाळ लावलेली आहे, कारण जास्त डाळ खात नाही मी. तिथे पाहू शकता कुकर झालेला आहे ऑलरेडी. आता त्यानंतर मला थोडेसे शेंगदाणे वगैरे भाजायचे आहे आणि त्यानंतर आज मी तांदळाची खीर बनवणार आहे. खूप छान मस्त होते. इंद्रायणी जे तांदूळ असतं त्याची खीर बनवली जाते, तर ती कशा पद्धतीने करते हे पण मी तुमच्याशी शेअर करते. तिथे पाहू शकता त्याच्यावर मी शेंगदाणे वगैरे भाजून घेत आहे आणि ही साडी एकदम सॉफ्ट आहे, खूप छान दिसते पण, आणि हा रेडीमेड ब्लाऊज मी त्यावर मॅच केलेला आहे. चला तर आता इथे हे मटर आहे त्याची पण भाजी करणार आहे, थोडीच करणार, आम्ही दोघंच आहे त्यामुळे जास्त नाही करणार. चला तर आता तुमच्याशी व्हिडिओ शेअर करते की कशा पद्धतीने तांदळाची खीर करतात. शेवयाची खीर पण केली जाते, परंतु तांदळाची खीर एकदम मस्त जाते आणि त्यात त्यात ती इंद्रायणी तांदूळ असेल तर त्याची खूप छान होत होते. तिथे पाहू शकता सान्विकामध्ये आलेली आहे, तिचा नाश्ता वगैरे झालेला आहे, संध्याचा टाईम झाला आहे तर नाश्ता वगैरे करून घेतलेला आहे त्यांनी. तर मुलांचं पण सगळं नाश्ता आवरलेला आहे. त्यानंतर आता मी पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते. तिथे पाहू शकता सान्विकाला कॅमेरा दिसला, ती लागली मस्ती करायला मध्ये मध्ये. तर खूप मस्ती चालते. कॅमेरा चालू झाला की दक्ष तर खूपच करतो. इथे वरच्या ठिकाणी मी कॅमेरा ठेवलेला आहे त्यामुळे त्याला काही दिसणार नाही. तर सान्विका आहे, सान्विकाची हाईट बरोबर माझ्या जवळच आलेली आहे, हाईट हाईट खूप होईल ती.
चला तर आता मी कोणती भाजी बनवते आहे ते पाहू शकता. बटाटा उकडून घेतलेला आहे, कुकर लावला होता मग त्यावेळेसच. बटाट्याची मस्त हिरवी मिरची घालून आणि कांदा टाकून मस्त भाजी, सुकी भाजी बनवणार आहे. सानूच्या पप्पांना ही भाजी खूप आवडते. तर आजचा हा मेनू असणार आहे बटाट्याची भाजी आहे, चपाती आहे, तांदळाची खीर असणार आहे आणि मटरची भाजी आहे. तिथे तांदूळ पाहू शकता, इंद्रायणी तांदूळ आहे, ते मी थोडेसे शालो फ्राय करून घेणार आहे. आणि खिरीसाठी आपल्याला लागणाऱ्या ज्या वस्तू आहे, काजू बदाम आहे आणि हे रेडीमेड बदाम ड्रिंक मिक्स असते, यामध्ये पावडर, दुधाची पावडर, विलायची आणि काजूचे तुकडे असतात. चला तर आता तांदूळ चांगले शालो फ्राय होऊन देणार आणि त्यानंतर मग हे मिक्सरला ग्राइंडेड करणार आहे. पाहू शकता मिक्सरला ग्राइंड करून झालेले आहे. आता तूप घेणार आहे, दोन ते तीन चमच तूप मस्त टाकणार आहे, जेणेकरून मस्त आपली खीर तयार होईल. आणि त्यानंतर तूप टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे, जसं की तांदूळ आहे, तर सर्वात अगोदर ड्रायफ्रूट आहे ते आपण थोडेसे शालो फ्राय यामध्ये करून घेणार आहे. तर आजची ही खीर खूप छान होती, आम्ही खूप वेळा करून पाहिली, ही माझ्या सासूबाईंनी मला शिकवलेली आहे. ते पाहू शकता. तर ड्रायफ्रूट त्यामध्ये फ्राय करायला टाकलेले आहे, थोडेसे शालो फ्राय करून घ्यायचे आहे. आणि त्यातच आपल्याला मग जे तांदूळ फ ग्राइंड केले, जास्त बारीक नाही करायचे, थोडे ओबडधोबड करायचे, जेणेकरून खीर मस्त पाहू शकते. थोडंसं ओबडधोबड करून घेतलेले आहेत, ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने थोडंसं त्याला ब्राउनिश कलर आला की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दूध यूज करायचे आहे. तर उकळलेलं दूध आहे चांगलं, तर अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी, ते आता यामध्ये ॲड करणार आहे. आणि साखर आपल्याला आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये टाकू शकता, इलायची पावडर टाकू शकता किंवा ती बदाम मिक्स पावडर मी आणलेली ती यामध्ये टाकू टाकणार आहे. त्याचबरोबर आणखीन एक की खोबरं असतं ना आपलं, ते खोबरं पण बारीक किसून मी यामध्ये टाकणार आहे की त्याची पण एकदम छान टेस्ट लागते. खोबरं पण बारीक किसून घेतलेलं आहे, तर पाहू शकता ते पण यामध्ये शालो फ्राय करून घेणार आहे. आणि हे चांगलं ब्राउनिश झालं तर पाहू शकता कलर ऑलरेडी तांदळाला आपल्या आलेला आहे. तर त्यामध्ये आता दूध ॲड करायचं आहे. एकदम छान टेस्टी आणि अशी सुंदर अशी अतिशय छान अशी ही रेसिपी आहे आणि मुलांना तर खूपच आवडते. तर आज महालक्ष्मीचा वार आहे, त्यामुळे म्हटलं आज देवीला प्रसादाला आपण खीरच बनवू, गोडाचं काहीतरी बनवावं लागतं, तर खीरच सगळ्यांसाठी उपवासाला पण आणि देवीसाठी पण बनवणार आहे. तर पाहू शकता आता मी दूध ह्यामध्ये सगळे अर्धा लिटरच्या वर जास्त दूध आहे ते ॲड केलेलं आहे. ते मस्त ढवळून घ्यायचं आहे आणि त्याला एक चांगली उकळी फुटली की आपल्याला त्यामध्ये साखर ॲड करायची आहे आणि नंतर इलायची पावडर टाकायची, कारण इलायची पावडर अगोदर टाकली तर त्याचं जे इलायचीचा फ्लेवर असतो, वास असतो, निघून जातो. तर पाहू शकता आता हे चांगली उकळी फुटणार आहे. त्यामध्ये मी मनुके पण ॲड केलेले आहेत. मी जास्त मनुके नाही टाकले कारण ते त्यानंतर खूप मोठे फुगतात आणि मुले खातात, त्यामुळे त्यांना ते आवडत नाही. तर तुमच्या आवश्यकतेनुसार चवीनुसार यामध्ये तुम्ही मीठ सॉरी साखर टाकू शकता. तर इथे मी साखर टाकलेली आहे. चला तर आता चांगली उकळी फुटली की त्यानंतर आपण काजू बदामची जी पावडर आहे ती त्यामध्ये मी मिक्स करणार आहे.
हे पाहू शकता ही काजू बदामची पावडर आहे. आता उकळी फुटायला लागली की मी त्यामध्ये हे टाकणार आहे. दोन पॅकेट टाकणार आहे. हे आठ रुपयाला एक पॅकेट भेटतं डीमार्टला, आठ ग्रॅमचंच असतं, पण एकदम मस्त कुल्फी टाईपची इलायची फ्लेवर असते तसं लागतं. तिथं पाहू शकता उकळी फुटलेली आहे आपल्या खीरीला. तर त्यामध्ये आपल्याला इलायची पावडर टाकली, जी काजू बदामची जी ड्रिंक मिक्स पावडर आहे ती यामध्ये मी ॲड करणार आहे. त्याने एकदम छान टेस्ट लागते. आमची मुलं तर म्हणजे दक्ष आणि जाणका ते असेच कोरडे खातात, त्यांना खूप आवडतं. त्यामध्ये आता हे मिक्स करणार आहे मी मस्तपैकी. ते पाहू शकता. तर आजची ही खीरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्याकडे कशा पद्धतीने तांदळाची खीर करतात हे पण नक्की शेअर करा. असे दोन पुढे मी यामध्ये टाकलेले आहे. ते मस्त आता उकळी येऊन द्यायची. आम्ही पाहू शकता खीर आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. एकदम मस्त तांदूळ शिजलं पाहिजे आणि इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. थोडीशी इलायची पण आहे, ती इलायची पण यामध्ये मी टाकणार आहे. आणि इलायची टाकली की लगेच त्यावर झाकण ठेवायचं, जेणेकरून त्याचा जो स्मेल असतो, वास तो तसाच राहतो खीरीमध्ये. नाहीतर आपण उकळीत टाकलं आणि तसं झाकण नाही ठेवलं तर वास निघून पण जातो. पाहू शकता मस्त आता आपले इलायची वगैरे टाकून झालेली, तर मी झाकण वगैरे ठेवते असे. आणि थोड्या वेळानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. तर पाहू शकता आता मी चपात्या वगैरे करून घेते आणि त्यानंतर मग नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर त्या अगोदर खीर झालेली आहे, सगळं आपलं स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर आता मी देवीच्या आधी कथा वाचणार आहे आणि त्यानंतर मग आपल्याला पूजा आरती करायची आहे आणि मग प्रसाद वाटायचा आहे. तर इथे पाहू शकता आता इथे मी देवीची कथा वाचण्यासाठी घेतलेली आहे. तर पाहू शकता संध्याकाळचा टाईम झालेला आहे ऑलरेडी, त्यामुळे मी लवकरच तयारीला लागते, कारण मुलं पण असतात, त्यांचं पण आवरायचं असतं नाश्ता वगैरे. तर इथे मी पोथी वाचून घेत आहे, देवीची जी कथा आहे ती वाचत आहे. एकदम मस्त मनाला प्रसन्न वाटतं आणि कथा वाचल्यानंतर आणि जे मंत्र लावले जातात त्यामुळे एकदम मनाला प्रसन्नता वाटते, शांतता वाटते, समाधान पण वाटतं. चला तर ही कथा वाचून झाल्यानंतर आमची सान्विका बाहेर गेलेली, थोड्या वेळाने येईनच ती, त्यानंतर तिला पू जी आरती आपण करणार आहे त्यावेळेस मी तिला बोलवेल. तर आमचं दक्ष बाळ आहे बाजूलाच खेळत आहे, इकडून तिकडून चाललेलं आहे त्याचं. तर आजही पूजेचं जे मांडलेली आहे देवीची आणि बॅक साईडला जे डेकोरेशन केले ते तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर कथा वाचून झाल्यानंतर मग आम्ही लगेच आरती करणार आहोत. तर इथे पाहू शकता आरती करायला घेतलेली आहे. तर दक्ष बाळ आहे, सान्विका आहे.
सांडवते अंगावर. धर ये. त्याला करू दे आधी मग तुला. ही पोरगी ना लई विचित्र आहे. धर. ते डबी होय ग, मग बंद करायचे ना. दोन्ही हाताने.
माझ्या मी आरडते.
घंटी वाजव की चालू वाजव.
वाजव.
तू वाजव ना सानू बसून असं
दक्षू हे ऐकलं आपण वाजू.
झालं झालं या तरी थांब दे.
करू का बंद? ब हा.
घ्या बाप्पा घ्या.
तर इथे शेजारी ज्या बायका होत्या त्यांना मी हळदी कुंकवासाठी बोलवले. तर जवळ खाली होत्या सगळ्या, तर त्यांना म्हणलं या हळदी कुंकू पूजा वगैरे झालेली आहे. तर आलेले शेजारच्या बायका आहे. छान मस्त प्रसन्न वाटलं आहे. पूजा पण मस्त झाली आणि आरती देवीची पण झालेली आहे. चला तर आता इथे देवींसाठी मी जो प्रसाद बनवलेला आहे ते एक तुळशीसाठी बनवले, एक देवघरात आमच्या देवांना आणि एक आपल्या महालक्ष्मीला. तर इथे पूजेचं ताट ठेवलेलं आहे मी. तर हा नैवेद्य आता मी भरून घेते आणि देवाला अर्पण करते. मस्तपैकी डाळ मिक्स केलेली भातामध्ये. इथे आहे बटाट्याची भाजी केलेली आहे, तर ती पण प्रसाद म्हणून ठेवत आहेत नैवेद्यावर. तर आजचा हा व्हिडिओ आणि आजची ही माझी देवपूजा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ही पाहू शकता खीर एकदम मस्त घट्ट अशी झालेली आहे, मस्त तांदळाची खीर झालेली आहे. ते एकदम टेस्टी लागते. बाहेरची जी शेवया आणण्यापेक्षा आपण अशी तांदळाची खीर केली किंवा रव्याची पण काही जण करतात, खूप छान लागते. तर ही पण मी आता या नैवेद्यावर घेत आहे, जेणेकरून आता आपल्याला नैवेद्य देवाला अर्पण करायचं आहे. चला तर आता इथे मी नैवेद्य देवाला अर्पण केलेला आहे. बाहेर तुळशीला पण एक नैवेद्य ठेवलेला आहे. चला तर आता मी जेवण करून घेतो आणि त्यानंतर पुढे व्लॉग कंटिन्यू करतो. हे पाहू शकता मस्त अशी खीर झालेली आहे. मुलांना, लहान मुलांना तर अशीच खायला खूप आवडते, कारण त्यामध्ये तांदूळ मिक्स केलेला आहे. तर आम्ही जेवण पटकन करून घेतो आणि त्यानंतर मग तुमच्याशी बोलते. आजचा मेनू मस्त आहे. बटाट्याची भाजी आहे, ते पाहू शकता गाजर आहे आणि आपली तांदळाची खीर आहे. असं हे मस्त बेत केलेलं आहे. इथं आहे म मटारची भाजी. चला.
पाया पडा बाप्पाच्या, बाप्पाच्या पाव पड.
पाव पड. हा, पाव पड. डोकं ठेव. पाव पड. लात नाही मारत खालून. हा? हाय कर, हाय कर. इकडे बघ, इकडे दिसते तू. हाय. गवा आहे हा, तो गवा आहे. देव बाप्पा कुठे? ओम बम मम मम मम.